हात दुखले आहेत, आता एकही टाळी वाजू नका. महाराष्ट्र शासनाचं स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, कौशल्य विकास हे जे खातं आहे त्याच खात्याच्या अंतर्गत स्वाभाविकपणे I T I पण चालवली जाते. किंबहुना I T आयमध्ये जे जे कोर्सेस आपण वर्षानुवर्ष चालवतो ते स्किल डेव्हलपमेंटच आहे, कौशल्य विकासच आहे. कारण अनेक बारीक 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 गोष्टीचे तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, वर्षाचे कोर्स वर्षानुवर्ष चालतात. महाराष्ट्रामधली I T I ही देशातली एका अर्थाने सर्वांना दिशा देणारी शिक्षण पद्धती आहे की ज्याच्यामध्ये आपल्या रुटीन अभ्यासक्रमामध्ये जे फार काही प्रगती दाखवू शकत नाहीत अशाने निराश न होता आपल्यामध्ये कौशल्य आहे, आपण I T आयमध्ये जाऊ, आपण एखादा कोर्स करू, सर्टिफिकेट कोर्स करू, डिप्लोमा कोर्स करू आणि त्याच्या आधारे आपल्याला प्रत्यक्ष रोजगार हा इतरांपेक्षा लवकर मिळू शकतो, अशी ही कल्पना. त्याचाच पुढचा पार्ट फक्त I T आयमधले ट्रेड नाही तर खूप जगभरामध्ये रिक्वायरमेंट निर्माण झाली. किंवा I T आयमध्ये एक्सरेचं मशीन आहे, त्या मशीनचं रिपेअरिंग हे शिकवलं जात नसेल तर ते स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत जा शिकवलं जाईल का? तर अगदी गल्ल्या गल्ल्यांमध्ये हॉस्पिटल झाले, हॉस्पिटलमधले की एक्सरे मशीन आले, हॉस्पिटल म्हटलं की ई सी जी मशीन आली, ती बिघडणार मशीन म्हटल्यानंतर ती रिपेअर करावी लागणार. तर अशा प्रकारच्या आणखीन खूप कोर्सेसना सुरू करता यावं म्हणून I T आयच्या बरोबरीने स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट सुरू झालं. केंद्राने त्याची सुरुवात केली, राज्यांना तो आग्रह धरला आणि त्यामुळे राज्याच्या कौशल्य विकास आणि I T I औद्योगिक प्रशिक्षण संस्था या दोघांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर म्हणजे करिअरची माहिती द्यावी. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स एवढंच नाही आहे करिअर, तर अनेक कोर्सेस आहेत त्याची माहिती देता यावी. त्याची ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे कुठल्या कोर्सला आपण सूट होतो याची एक टेस्ट असते, ह्या टेस्ट आपल्याला माहिती व्हाव्यात. आपल्याला एखादं कौशल्य असेल तर त्याच्या आधारे उद्योग कसा सुरू करता येतो याची माहिती देता यावी. अशा सर्वांना मिळून हे शिबिर कव्हर करणार आहे. तर त्या शिबिराला व्यासपीठावर आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं, शुभेच्छा दिल्या असे राज्याचे माजी मंत्री आणि आमदार सुभाष बापू देशमुख उपस्थित आहेत. त्यांना मी का बोला असं म्हटलं तर त्यांनी सातत्याने आमदार होण्याच्या आधीपासून तरुण तरुणी आपल्या पायावर कसे उभे राहतील, त्यांना स्वस्त रेट असणारं, इंटरेस्ट रेट कमी असणारं लोन कसं मिळेल, कारण त्यांची स्वतःची बँक आहे लोकमान्य नावाने, त्यांची स्वतःची मल्टी स्टेट आहे लोकमान्य नावाने, त्यांची स्वतःची पतसंस्था आहे लोकमान्य नावाने, त्यांची स्वतःची दूध डेअरी आहे लोकमान्य नावाने, त्यांची स्वतःचे साखर कारखाने आहेत लोकमान्य नावाने. आणि त्यामुळे त्यांनी सातत्याने हा जो ध्यास घेतला की तरुण तरुणी आपल्या पायावर उभे राहिले पाहिजेत, बेरोजगार फिरता कामा नयेत, त्यातून त्यांचा एक अधिकार निर्माण होतो. म्हणून मी त्यांना आग्रह धरला की मला उशीर झालेला असताना सुद्धा तुम्ही बोला. आणि व्यासपीठावर स्वतः सुभाष बापू देशमुख, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर श्री कुमार आशीर्वाद, जे मार्गदर्शन करायला आलेत ते सुनील चोरे, नितीन शेळके, श्रीकांत गाडगे, दाजी ओंबासे, डॉक्टर संदीप तापकीर, श्री राम सुतार, I T आयचे सर्व प्राचार्य, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने मला वाटते प्रामुख्याने I T आयमधले आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटच्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत विविध कोर्सेस करणारे बंधू आणि भगिनींनो, मला असं वाटतं की या शिबिराचं आयोजन ह्यासाठीच आहे की आता संपूर्ण जगाला भारताकडून मॅनपॉवर हवी आहे, तरुण तरुणी त्यांना भारताकडून हवे आहेत. सहा महिन्यापूर्वी जर्मनीने भारताकडे अशी मागणी केली की आम्हाला टप्प्याटप्प्याने चार लाख तरुण तरुणी हवी आहेत की ज्यांना कुठं ना कुठंतरी कौशल्य, स्किल येत असेल आणि ज्यांना जर्मन भाषा आली पाहिजे. सहा महिने ते येत राहिले, भेटत राहिले, येत राहिले, भेटत राहिले. फायनली आता ॲग्रीमेंट झालं आणि पहिले चाळीस हजार तरुण तरुणी येत्या दोन महिन्यात आपल्याला जर्मनीला द्यायचे. आता ज्या वेळेला हे जर्मन डेलिगेशन आलं आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एम ओ यू म्हणजे करार व्हायचा होता, त्यावेळेला मी त्या जर्मन देशातून आलेल्यांना म्हटलं की मला मी मराठीत बोलणार, मला तुम्ही एक दुभाषा द्या की जो माझं म्हणणं तुम्हाला जर्मनीत समजावून सांगेल, तुमचं म्हणणं मला मराठीत समजावून सांगेल. त्यांनी मला एक चांगला दुभाषा दिला. परिणामी मी त्यांना खूप प्रश्न विचारले. त्यात मी त्यांना पहिला प्रश्न असा विचारला की बाबा जर्मनमध्ये तरुण तरुणी नाही आहेत का, आमच्याकडून तुम्हाला चार लाख कशासाठी हवे आहेत? तर त्यांनी उत्तर दिलं, त्या उत्तरामध्ये आपलं भविष्य दडलेलं आहे. त्यांनी उत्तर दिलं की वेगवेगळ्या कारणाने आता युरोपियन कंट्रीजमध्ये, आमच्या मागोमाग जपान येणार आहे म्हणाले, युरोपियन कंट्रीजमध्ये लग्न न करणं, लग्न उशिरा करणं, करिअरपायी मुलं होऊ न देणं, याच्यातून यंग जनरेशन आमच्याकडची संपत चालली आणि आमचे देश हे म्हाताऱ्यांचे देश व्हायला लागले. आणि त्यामुळे ह्या पुढच्या काळामध्ये आमच्या देशातले कारखाने चालवायचे असतील तर तुमच्यासारखा देश जो तरुणांचा देश आहे त्या देशाकडे आम्हाला मॅनपॉवर मागावी लागेल आणि ती मागण्यात आम्हाला काही संकोच नाही, तर आम्हाला देशातले सगळे कारखाने बंद करावे लागतील. मग मी त्यांना पुढचा प्रश्न असा विचारला की यांना तुम्ही किती वर्ष ठेवणार आहात? तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मला स्पष्ट झाल्याच होत्या की विजा आम्ही काढून देणार, पासपोर्ट आम्ही काढून देणार, आम्ही म्हणजे महाराष्ट्र शासन, तिकीट आम्ही काढून देणार. त्याच्यानंतर तीन वर्ष ते एका अर्थाने टेस्ट घेणार, तीन वर्ष ते हेवी पगार देणार. आपल्याकडे तिथे त्याला आपण अप्रेंटिसशिपचं स्टायपंड म्हणतो, तसं तो स्टायपंड देणार. तो जर्मनीच्या परिभाषेमध्ये काही लाख रुपये असेल आणि तीन वर्षानंतर त्याची राहण्याची इच्छा जर्मनीत असेल तर त्याला नागरिकत्व देणार. तो तिथल्या इंडस्ट्रीला सूट झाला की नाही बघणार, तर त्याला म्हणणार की नाही तुझा काही जर्मनीत जमत नाही, तो परत जा. हे सगळं मला स्पष्ट झालं होतं. मग मी त्यांना असं म्हटलं की बा अशाच पद्धतीने आमच्या तरुण तरुणींना जर तुम्ही तुमच्या जर्मन देशाचं नागरिकत्व द्यायला लागला तर उद्या तुमच्या देशाची सत्तासुद्धा आम्ही काबीज करणार. ते म्हणाले की हो, ती पण वेळ आलेली आहे, कारण आम्हाला आमचं सरकार चालवायला सुद्धा आता आमच्यातली तरुण पिढी समोर येईल असं वाटत नाही. त्यातलं स सरकार चालवण्यातलं गमतीचा भाग सोडू, पण हे प्रातिनिधिक जर्मन म्हणालं, खरंच मागोमाग जपानने डेलिगेशन पाठवायला सुरुवात केली. मग जबाबदारी आपल्या देशाची तयार होते की सगळ्या जगाला जर प्रशिक्षित मॅनपॉवर द्यायची असेल तर आम्हाला आमच्या माणसांना प्रशिक्षित केलं पाहिजे, त्यांना जर्मन आलं पाहिजे. आता आम्ही ती ज्यांना ज्यांना सिलेक्ट करणार आहोत, ते सिलेक्ट करण्यासाठी तिकडून कंपन्या येत आहेत, त्या सिलेक्ट झालेल्यांना आम्हाला तीन महिन्याचा जर्मनचा कोर्स द्यायचा आहे. तो आम्ही सगळ्या विद्यापीठांना आग्रह धरला की तुम्ही जर्मनचा कोर्स सुरू करा, आम्ही त्यासाठी तुम्हाला पैसे देतो. म्हणजे जाणाऱ्या विद्यार्थ्याला जर्मन आपण शिकवणार, जाणाऱ्या विद्यार्थ्याला पासपोर्ट आपण देणार, व्हिसा आपण देणार, विमानाचं तिकीट देणार, जर्मन सरकार तिथे राहण्याची व्यवस्था करणार, जेवणाची व्यवस्था करणार, हेवी स्टायपंड देणार. आणि तुम्ही जर तुमचं कौशल्य दाखवलं तर तुम्हाला कायमच्या जर्मनीत जाता येईल. आणि तुम्ही जर म्हणाल की नाही तीन वर्ष झाली भरपूर पैसा कमावला, आपल्या आपल्या देशात परत येतो, तर देशात यायचं तुम्हाला ती ती वाट मोकळीच आहे. आणि त्यामुळे आगामी काळात art science commerce, art science commerce, art science commerce याच्यातून बेरोजगारांच्या झुंडी आपण निर्माण करणार. त्या बेरोजगारांच्या झुंडी त्या दिवस दिवसभर रिकामा राहिल्यानंतर रिकाम्या डोक्यामध्ये भूत म्हणतात, त्याच्या डोक्यामध्ये भूत सुरू होणार. आणि मग तो त्याच्यातून जे काय आपल्याला माहिती आहे की वर्तमानपत्रातून रोज काय काय घटना घडत आहे, तर कारण त्याचा दोष नाही आहे, तो अशिक्षित बेरोजगार असता तर ठीक आहे, तो सुशिक्षित बेरोजगार आहे. आई वडील रोज त्याला शिव्या घालतायत, तुला शिकवलं नोकरी करत तर बाबा नाही नोकरी मिळत. आणि त्यामुळे आगामी काळ विदेशात जाणं लांब, पण आपल्या हातात काही कौशल्य असणं आणि त्या कौशल्याच्या आधारे बापू म्हणाल्याप्रमाणे खूप खूप म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही इतक्या सरकारच्या कर्जाच्या योजना आलेल्या आहेत. जवळजवळ सगळ्याच योजना व्याज नाही अशा आलेल्या आहेत, पैसे मात्र परत करायला लागतात, व्याज नाही.
जसं त्यांनी उल्लेख केला, अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये पंधरा लाखाचं कर्ज आपण विनाव्याज देतो. पाच वर्षामध्ये त्याचं पंधरा लाख व्याज होतं. ते पंधरा लाख व्याज सरकार भरतं. बँकेत तुम्ही लोन प्रकरण करायचं असतं आणि बँकेमध्ये हप्ता भरला की व्याज पोर्शन एका सॉफ्टवेअरनं तुमच्या अकाउंटवर येतो, काही करावं लागत नाही. तुम्ही हप्ता भरला भरला की व्याज पोर्शन तुमच्या अकाउंटला येतो. इतक्या सवलती आज भारतामध्ये सुद्धा आपण काही करण्यासाठी केलेल्या आहेत. मी माझ्या आयुष्यातलं एक उदाहरण देतो, मी माझं बोलणं संपवतो. मी मुंबईतल्या एका गिरणी कामगाराचा मुलगा. माझे वडीलही गिरणी कामगार, माझी आई गिरणी कामगार, परंतु पूर्वसंचित माझं काही असेल त्या पूर्वसंचितमुळे मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नावाच्या संघटनेच्या संपर्कात आलो. आणि त्या संघटनेमध्ये प्रथा अशी आहे, परंपरा अशी आहे की दोन वर्ष संघटनेसाठी घर सोडा, संघटना वाढवण्यासाठी घर सोडा असं आवाहन केलं जातं. दरवर्षी एक चार पाचशे तरुण तरुणी आपलं दोन वर्षासाठी घर सोडतात. त्यातले काही वर्ष वर्ष वाढवतात. नाही नाही देशामध्ये आसामचा प्रश्न आहे, पंजाबचा प्रश्न आहे, आपण अजून एक दोन वर्ष काम करू. अयोध्या, राम मंदिर, बेरोजगारी, शिक्षणातलं परिवर्तन, म्हणून मग काही जण वर्ष वाढवतात. मी गरीब असून सुद्धा, आई वडील मिल कामगार असून सुद्धा मला वाटलं गरीब ठीक आहे ना, आपणही दोन वर्ष काम केलं पाहिजे. म्हणून मी माझं घर दोन वर्ष सोडलं आणि दोन वर्षाच्या नंतर पुढे मी तेरा वर्ष घराच्या बाहेर आलो. त्यामुळे मग मला एक जिल्हा मिळाला, मग तीन जिल्हे मिळाले, मग एक राज्य मिळालं, मग तीन राज्य मिळालं. शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. कधीतरी तर घरी परत जायला पाहिजे, आई वडील आहेत. पण मग तेरा वर्षानंतर ग्रॅज्युएट होताना निघालो म्हणजे विसाव्या वर्षी निघालो. तेरा वर्षाने घरी जायचा निर्णय केला म्हणजे तेहतीसाव्या वर्षी पहिला रुपया कमवण्याचा प्रसंग माझ्यावर आला. तर आता तर आपण घरी चाललो, पूर्ण वेळाचं सगळी व्यवस्था संघटना करतो, पण आता तर आपण घरी चाललो, घर चालवायचं आहे, आई वडील, आजारपण. मग मी निर्णय केला की आपण मुंबईत राहायचं नाही. मुंबईमध्ये काय वयाच्या तेहतीसाव्या वर्षी आपण पैसे कमवू शकत नाही. मग मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझं गाव एक तासावर गारगोटी तिथे गेलो आणि विचार केला की काय करता येईल. आणि मग लक्षात आलं की त्या भागामध्ये गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या भागामध्ये काजू खूप मोठ्या प्रमाणावर पिकतो, पण त्याची जी बी असते ती बी बी फॉर्ममध्येच केरळमधला व्यापारी घेऊन जातो, तो त्याचा काजूगर तयार करतो आणि चाळीस रुपये किलोची बी, पाच किलो बी प्रोसेस केल्यानंतर एक किलो खाण्याचा काजूगर तयार होतो. चाळीस रुपयेने तो पाच किलो बी नेतो, म्हणजे दोनशे रुपयात नेतो आणि गर तयार केल्यानंतर पाचशे रुपये किलोला विकतो. विमानात काजूगर, मग वेगळ्या कॉन्फरन्समध्ये काजूगर. मी विचार केला की आम्ही बी का विकायचे, आम्ही काजूगर तयार केलं पाहिजे, ब्रँडिंग केलं पाहिजे. आणि मग मी त्या भागामध्ये तरुण तरुणींना सावंतवाडी म्हणजे गोव्याजवळ तिथे एक प्रशिक्षण केंद्र चालतं, आजही चालतं, खूप उत्तम चालतं, की ज्याने कोकणातल्या आंब्यापासून पल्प कसा करायचा, काजूचा गर कसा तयार करायचा, मग फणसाच्या वेफर्स कसे करायचे, याचे एकवीस दिवसाचे, महिन्याचे, दोन महिन्याचे कोर्सेस डेव्हलप केल्याचं कळलं. मी माझ्या भाषेला घेऊन तिथे गेलो, म्हणजे मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो आणि मी एकवीस दिवस त्या शे तिथे जाऊन राहिलो.
तसं राहायचं असतं, मग मग भविष्य मिळतं. आणि आम्ही तिथे शिकलो आणि आम्ही आमच्या भागामध्ये तरुण तरुणींना याचं इकॉनॉमी समजून सांगितलं. अरे वेड्यानो, चाळीस रुपयाने बी विकतं, पाच किलो बीचा एक गर तयार होतो, मग त्याचे पाचशे रुपये होतात, प्लस टरफलाचं तेल निघतं, ते जहाजांना व वंगण म्हणून वापरतात, ते पैसे वेगळे. आणि आता करता करता तुम्ही माझ्यावर चला त्या सगळ्या भागामध्ये घराघरामध्ये काजू बीचा काजू गर तयार करण्याचे कारखाने सुरू झाले. आमचं आमचंही व्यक्तिगत जीवन चाललं. अनेकांना लक्षात आलं की अरे हे खरंच आहे की आपल्याला यातून पैसे मिळू शकतात. तर this is called skill development, की आम्ही स्किल निर्माण केले, आमच्यामध्ये मिळवलं की काजू बीचा काजू गर तसा तयार करायचा आणि आमच्या जीवनातलं अर्थशास्त्र बदललं. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ नोकरीच्या मागे न लागता सारखं धडपडत धडपडत राहिलं पाहिजे, काहीतरी नवीन शिकणं. एका माणसाला शंभर गोष्टी करता आल्या पाहिजे, त्यातल्या काही गोष्टीचा धंदा होईल, काही गोष्टी मानसिक समाधानाची होईल. आणि त्यामुळे आज मी कौशल्य रोजगार उद्यो उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र आणि व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र आणि I T I या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की जगाची गरज त्यांनी ओळखली. उठ सूट समोर दिसेल त्या कोर्सला जाऊ नका. माझ्या मैत्रिणीने एक कोर्स घेतला, तिला तर जमणार असेल, मला झेपायचं आहे की नाही, मग मी ॲप्टिट्यूड टेस्ट देईन, मी काहीतरी दुसरं करेन. असा एका अर्थाने दिशादर्शन देणारा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो. आज मला अनेक प्रकारच्या, आपलं ठरलं टाळ्या वाजवायच्या नाही, हात दुखायला लागले, हात दुखायला लागले, त्यामुळे त्यामुळे अनेक प्रकारच्या मला बैठका होत्या, त्यातून मला याला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुढचा कार्यक्रम करून कोल्हापूर जिल्ह्यामधलं इकडचं सांगलीकडचं शिरोळ नावाचं मोठं गाव जे आहे तिथे मला जाऊन कोल्हापूरला माझ्या घरी मुक्कामी पोचायचं असल्यामुळे सगळ्यांची परवानगी घेऊन, तर अजून एक कार्यक्रम करायचा आहे, तोही यातलाच आहे. रेशीम उद्योग हा आता शेतकऱ्याला मोठं वरदान ठरणार आहे. त्याचं एक मोठं केंद्र इथे ओपन झालं, त्याच्या उद्घाटनाला मी चाललो. तो ते डिपार्टमेंट माझ्या अंडरच येतं, माझ्याकडे टेक्स्टाईल आहे, त्या टेक्स्टाईल अंडर येतं. आणि बापू जेव्हा टेक्स्टाईल मिनिस्टर होते तेव्हा त्यांनी ते केंद्र ओपन केलं आहे. एका शेतकऱ्याला वर्षाला त्याच्या एक एकर जमिनीमध्ये चार लाख रुपये मिळतील इतका त्या रेशीम उद्योगामध्ये दम आहे. पण आम्ही ते शिकलं पाहिजे. ते शिकवण्याचं केंद्र उघडले, ते त्याच्या उद्घाटनाला मी चाललो. आणि सगळ्यांना त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप चांगली प्रगती करावी. योजकांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी मला बोलवलं आणि मी आणि बापू एक मिनिटाचा वेळ न घालवता इथून निघतो.